आज आहे श्रावणातला तिसरा सोमवार. मी kolhapurला आलेले काल, तर आज श्रावण सोमवार आहे. मग आम्ही देवळात गेलो. हे मातृलिंग आहे देवळातलं, म्हणजे अंबाबाईच्या मंदिर माथ्यावर आहे हे मंदिर. हे कधीतरच उघडलं जातं, जसं महाशिवरात्री आणि श्रावण सोमवारी. नेहमी हे बंद असतं, त्यामुळे आज गर्दी होती तर आम्ही गेलेलो. श्रावणातला सोमवार आहे म्हणून सुरू होतं मंदिर. हे वर जिने चढून आहे, बरोबर अंबाबाई मंदिर त्याच्या माथ्यावर आहे हे मंदिर. आणि तिथून आम्ही गेलो मग पंचगंगा नदीवर. तिथं पण एक देऊळ आहे, नदीवरचा महादेव. आधी पण मी एक तो व्हिडिओ टाकलेला आहे. श्रावण सोमवारमुळे आज सगळ्याच महादेवाच्या मंदिरांना गर्दी होती. अंबाबाईच्या देवळाच्या बाहेर पण एक आहे काशी विश्वेश्वर, तिथं पण आम्ही गेलो, काशी विश्वेश्वर मंदिर. आणि मग तिथून रिक्षानं पंचगंगा नदीवर गेलो. तिथलं देऊळ पुरामुळं थोडं बंद होतं. श्रावणातल्या सोमवारी इथं नदीवर सगळे देवांची पालखी असते, आंघोळीला येतात असं आहे पूर्वीपासून प्रथा. हेच आम्हाला दत्ताची पालखी दिसली. बाकीच्या देवांच्या पालखी पण होत्या पंचगंगा नदीवर आलेल्या. आम्ही आधी जाऊन पाय धुतले नदीमध्ये आणि बाटलीमध्ये नदीतलं पाणी भरून घेऊन तिथंच महादेवाच्या पिंडी आहेत, 108 पिंडी छोट्या छोट्या, त्याची पूजा केली. ते सगळे मंदिर आणि जे मूर्त्या आहेत ते सगळे स्वयंभू आहेत, म्हणजे आपोआप तयार झालेले आहेत पूर्वीपासून जुने. आणि नदीमध्ये सुद्धा भरपूर पिंडी आहेत. पाणी कमी झालं की तिथले मंदिरं पण वर येऊन दिसतात. आता पुरी थोडा येऊन गेला, त्यामुळे पाणी भरपूर आहे नदीला.
हे एक नदीवर समोरच देऊळ आहे, मंदिर. ते पुराच्या पाण्यामुळे थोडं स्वच्छता सुरू होती, त्यामुळे बंद होतं. मी आधी व्हिडिओ टाकलेला आहे त्याचा, तो तुम्ही बघा. हा तो एकदम छान मूर्त आहेत आणि महाशिवरात्री आणि श्रावण सोमवारी छान फुलांची सजावट केलेली असती, पण आत्ता बंद होतं. तुम्ही तो व्हिडिओमध्ये आहे, आधीच्या व्हिडिओमध्ये. आता इथून आम्ही उत्तरेश्वर पेठेत जाणार आहे. तिथं पण जुनं पूर्वीचं एक मंदिर आहे, भरपूर मोठी पिंड आहे, ते पण मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. वाघाची तालीम मंडळ, उत्तरेश्वर पेठ. हे पण जुनं मंदिरच आहे आणि इथली पिंड एकदम मोठी आहे, म्हणजे उंच आहे. आणि तिथून आम्ही आलो भाजी मंडईजवळ ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर आहे, तिथं आलो. आज बरेच महादेव मंदिरांना भेट दिली, म्हणजे दोन ठरवलेले पण बरेच मंदिरांना, आणि गर्दीसुद्धा नव्हती, त्यामुळं श्रावण सोमवार आमचा छान गेला.